राजकीय ताटा खालचे मांजर होऊ नका आणि चला पुढे या, अभी नहीं तो फिर कभी नहीं. तिथं मनापासून नाथाचा नाथ एकनाथ आदरणीय शिंदे साहेब एक गरीब कुटुंबातला आणि शेतकरी माणूस आहे आणि तो इमानदार आहे असं तरी आम्हाला वाटतं की त्यांनी दिलेल्या शब्दाला जाण ठेवली, त्याच्याबद्दल मी त्यांना मानाचा मुजरा करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. सर, देशामध्ये 500 वर्षानंतर श्रीरामांचा जो त्यांना लढा लागला 2024, तसंच आपला मराठा समाजाला महाराष्ट्रामध्ये आपल्याला आज एक दिवाळी प्रकारे साजरी झालेली आहे. 52 मोर्चे आपण ऐतिहासिक काढले. त्यानंतर आजचा जो आमचा मराठा समाजाचा मनोज दादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली होता, हा पूर्ण कितीतरी देशांनी हा नोंद घेतलेला आहे की एवढा मोठा 3-3.5 कोटी समाज एकत्र येऊन सुद्धा आंबोलेसला सुद्धा जागा आपण करून दिलेली, हे मराठ्याची इतिहासमध्ये नोंद झालेली. आणि आज मराठाच नव्हे तर फक्त एक मंत्रीमध्ये असताना छगन भुजबळ यांनी ताबडतोब पत्रकार परिषद घेऊन त्यांनी प्रत्येक जे ओबीसी समाजाचे काही लोकांना भडकवण्याचं काम करतोय, तर ते मंत्री असताना असं उद्योग करणं त्याची योग नाही. आम्ही त्याला समाज म्हणून विरोध करत नाही, एक व्यक्ती म्हणून मी त्याला सांगतो की हे तुम्ही जे करताय हे चुकीचं आहे. तर हे तुम्हाला करायचं अगोदर अगोदर तुमचं पूर्ण झालेलं होतं, तुम्ही अशा खोडी घालायचं काम करू नका, नसता तुम्हाला मराठाचा रोषाला समोर जावे लागेल. हे आम्ही आज छाती ठोकून सांगू, एक मराठा लाख मराठा, की आज आम्हाला 2.5 कोटी भेटलेले, तर त्यापैकी आम्हाला आज ते आजच्या ज्या नोंदी सापडलेले कुणबी मराठे, त्याच्या आधारे आम्हाला जे रक्तातले वंशावळी त्यानुसार आम्हाला 75% समाजाला न्याय भेटणारच आहे. आणि राहिला इतर जो समाज आहे प्रस्थापित, तो ऑलरेडी त्याला गरज नाही आहे त्याला आरक्षणाची, त्याच्यामुळे या मोर्चात प्रस्थापित नव्हतेच, इथं फक्त गरजूवंत मराठा समाज होता, गरजू मराठा होता. आणि तो पण उपाशी तापाशी तुम्ही बघितले असेल, 80 वर्षाचे म्हातारे सुद्धा माझे आईबाप तिथं आज थंडीमध्ये राहून एवढा लांबचा प्रवास करून त्यांनी आज इतिहासमध्ये नोंद केला, याचा आम्हाला खूप आनंद आहे. मी पोस्ट टाकली होती सर माझ्या मोबाईलवरून, मी म्हणलो होतो राजकीय ताटा खालचे मांजर होऊ नका आणि चला पुढे या, अभी नहीं तो फिर कभी नहीं. आणि या मुंबईच्या दिशेने म्हणून मी कितीक वेळेस पोस्ट टाकून त्यांना विरोध केला होता, मराठ्यांनी पक्षाच्या ताटाखालचे मांजर होऊ नका, नाहीतर हे समाज तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे जाहीरपणे प्रत्येक समाजाच्या युवकांनी, माझ्यासारखे सगळ्या युवकांनी पोस्ट टाकलेले आहेत, त्यांना त्यांची जागा येणाऱ्या इलेक्शनमध्ये ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं आम्ही त्याला बहुमताने निवडून आणू. जर त्यांनी आमच्या विरोधात कोडी करायचा प्रयत्न केला तर मतदानाच्या बाबासाहेबाच्या घटनेनुसार मतदानचा अधिकार टाटा बिर्ला अंबानीला एक आहे, आम्हाला बी एकच आहे, त्या पद्धतीनं त्यांना आम्ही 100% धडा शिकू.
एकनाथ शिंदे असं म्हणाले की ज्यांनी छत्रपती शिवरायाच्या पायाला हात लावून शपथ घेतली होती की मी मराठा आरक्षण देणारच, आज सुद्धा ते म्हणाले की हे गरीब लोकांचं, कष्टकऱ्यांचं शासन आहे आणि मी जो शब्द दिला होता मराठा समाजाला तो मी पाळला. काय वाटतं आपल्याला?
मी तर मनापासून नाथाचा नाथ एकनाथ आदरणीय शिंदे साहेब एक गरीब कुटुंबातला आणि शेतकरी माणूस आहे आणि तो इमानदार आहे असं तरी आम्हाला वाटतं की त्यांनी दिलेल्या शब्दाला जाण ठेवली, त्याच्याबद्दल मी त्यांना मानाचा मुजरा करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. मला खूप या गोष्टीचा आनंद होतोय की याआधी महाराष्ट्रामध्ये आमच्या मराठा समाजाला अनेक 50% बांधवांना ओबीसीतून कुणबी आरक्षण मिळालं होतं, परंतु मराठवाड्यामधला उर्वरित काही भाग होता, या भागामध्ये बऱ्याचशा आमच्या समाजातल्या लोकांना आरक्षण मिळालं नव्हतं. ते आरक्षण न मिळाल्यामुळं आमच्या मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या ठिकाणी विद्यार्थी असेल यांना शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये इतकी अडचण येत होती की मी सुद्धा कॉलेजमध्ये ॲडमिशन केलं होतं डी फार्मसीला, तर मला जवळपास 3 लाख रुपये फीस भरावं लागली होती. कारण आरक्षण नसल्यामुळं आम्हाला मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन करावं लागतं आणि आमचा जास्त फीस भरावं लागते. परंतु आता मनोजदादाच्या सहकार्यांनी आणि त्यांच्या ज्यांनी ते प्रयत्न केले आणि उर्वरित या सर्व मराठांना जे आरक्षण आम्हाला आज मिळवून दिलं त्याबद्दल मी दादांचं आणि सर्व ज्या शिष्टमंडळानं आम्हाला आरक्षण मिळवून दिलं या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि आजचा आनंद हा आमचा इतका वेगळा आनंद आहे की हा आनंद आम्ही सोनं क्षणामध्ये तुम्हाला सांगू शकत नाही, पण तुम्ही आमची दखल घेतली त्याबद्दल देखील मी तुमचे या ठिकाणी आभार मानतो. आमच्या सर्व मराठा समाजाच्या वतीनं धन्यवाद.
गाव पातळीवर ओबीसी समाज आणि मराठा बांधव हे जसं मनोजदादा जरांगे पाटील यांनी सकाळी सांगितलं की चांगल्या मित्रासारखं आणि भावाभावासारखं वातावरण आहे. काय वाटतं आपल्याला?
नागपूरचे सुद्धा आमचे काही नातेवाईक आहेत, माझ्या मावशी मामा, माझे मामा नागपूर साईडचे, तर त्यांनासुद्धा मराठा म्हणजे ते सुद्धा ओबीसीत आहेत. फक्त जे मराठाला जो मराठा समाज फक्त जे ओबीसीतून आरक्षण नाही ते फक्त मराठवाड्यापुरतंच नाही आहे, तर फक्त जे थोडाफार फरक पडणार तो मराठवाड्यात पडणार आहे, बाकीकडे काही फरक पडणार नाही. आणि मुकुंदवाडी, मी मुकुंदवाडी परिसरात राहतो, तर सिडको मुकुंदवाडी या परिसरात मराठा समाजाच्या या पाठिंब्याला ओबीसी समाजाचाही पाठिंबा आहे, धनगर समाजाचाही पाठिंबा आहे, बौद्ध समाजाचाही पाठिंबा आहे, मुस्लिम समाजाचाही पाठिंबा आहे. व शैक्षणिक जीवनात मी स्वतःही काही अनुभव घेतला आहे. बालवर्गापासून तर एम फार्मपर्यंत माझं शिक्षण झालेलं आहे की त्या होत असताना काय सर्वात जास्त जो अन्याय कुणावर होत असेल तर तो मराठा समाजावर होतो आहे. की बोर्डवर डायरेक्ट एक लिस्ट लावली जायची की मराठा समाजाला 1 लाख रुपये फीस, ओबीसी समाजाला 30-35 हजार रुपये फीस आणि ST समाजाला 7 ते 8 हजार रुपये फीस. तर जो तो तर ते बघायचं तो खूप काही अन्याय वाटायचा, पण बालिश वय असल्यामुळं काही गोष्टी कळायला नाही त्या नाही. पण जो आज जो माझ्यावर जो अन्याय झाला तो माझ्या मुलांवर, माझ्या लहान भावांवर, माझ्या मामाच्या मुलांवर, लहान मुलांवर किंवा माझ्या समाजातील जे आता काही शिक्षण घेत आहेत तर त्यांच्यावर तो अन्याय होऊ नये त्यासाठी हे सगळं खटाटोप चालू होता. व मनोज जरांगे पाटलांनी जो काही हे निर्धार घेतला व जे काही आरक्षण भेटून दिलं, त्यांचे जे हे उपकार आहेत तर ते मी माझ्या मरेपर्यंत कधीही विसरणार नाही.
या सगळ्यात आधी जे आमचे या मराठा क्रांती मोर्चा, ठोक मोर्चा, मूक मोर्चा या सगळ्या मोर्चामध्ये जे जे आमचे युवकांचे बलिदान दिले त्यांना खरी ही श्रद्धांजली आज अर्पित झालेली आहे. आज हा लढा 70 वर्षाचा लढा जो आज GR काढून जो निकाली लागला आहे, हा पुढेही असंच टिकून राहावा. आमच्या समाजाला जे जो आमच्या समाजाचा, मराठा समाजाचा जो 70 वर्षाचा वनवास होता तो आज आमच्या मनोज दादा जरांगे पाटील यांच्या चेहऱ्यामुळं तो आमच्या समाजाचा वनवास आज संपला आहे.
पूर्ण मराठा बांधवांसाठी हा ऐतिहासिक दिवस आहे आणि इथून पुढं गेली कित्येक पिढ्यानपिढ्या आम्ही ही दिवाळी म्हणून साजरी करणार आहेत. जसं की आता माझ्या सहकार्याने सांगितलेले, आमच्या लाख कित्येक तरी शेकडो युवकांचे आम्ही यासाठी बलिदान दिलेले, त्या बलिदानाला आज खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटील यांच्यामुळं खरी श्रद्धांजली मिळालेली आहे. आणि यात एक सिद्ध होतो की जर सेनापती आपला जर इमानदार असेल तर त्याच्या पाठीमागं देखील त्याची प्रजासुद्धा ती इमानदारीच्या पाठीमागं उभा राहते. याचंच आज आपण उदाहरण घेतलेले, एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेले असलेले मनोज जरांगे पाटील यांनी या सरकारला धारेवर धरत त्यांची सगळ्या ज्या ज्या खुट्या काढून जे मागण्या आम्हाला पाहिजे होत्या त्या मागण्या आज आम्हाला मिळवून दिलेल्या आहे. आम्ही खरंच भाग्यवान समज स्वतःला की मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजात जन्माला आलेले आहेत. आज तुम्ही इथं बघताय, इथं सर्व मराठा समाज नाही आहे, इथं सर्व प्रकारचे जाती धर्मातील युवक आहेत. जे फक्त छगन भुजबळ हे जे दोघं तिघं आहेत हे पण कुणातरी सांगण्यावरून हे पोपटवंती करताय. पण आमच्या आज मुकुंदवाडी जे गाव आहे हे खेडोपाडी गाव आहे, इथं जेवढा मराठा समाज आहे तितका ओबीसी समाज आहे आणि आज ते सगळे ओबीसी बांधव आमच्यात मिळून ही दिवाळी साजरी करतायत.